Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. गोरेगाव येथे मनसे पदाधिकाऱ्यांचा मेळावा सुरू आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मोठा गंभीर आरोप केला आहे. दिवाळीतच त्यांनी आरोपांची फटाके फोडले. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीत मोठी गडबड होण्याचे संकेत त्यांनी दिले. मतदार याद्यांमध्ये शहाण्णव लाख खोटे मतदार घुसवल्याचा गंभीर आरोप राज ठाकरे यांनी केला. त्यांच्या या आरोपामुळे एकच खळबळ उडाली आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मतदार यादी प्रमुखांचा एक भव्य मेळावा मुंबईत सुरू आहे. मुंबईतील गोरेगाव येथे नेस्को सेंटरमध्ये हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या ग्रँड मेळाव्याला मुंबईतील महत्त्वाचे पदाधिकारी, मतदार यादी प्रमुख, गट प्रमुख आणि उपशाखाध्यक्ष मोठ्या संख्येने उपस्थित आहे. या मेळाव्यादरम्यान मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केले. अशा प्रकारे निवडणुका होत असतील तर हा महाराष्ट्रातील देशातील मतदारांचा अपमान आहे, असे राज ठाकरे म्हणाले. पुण्यात जैन बोर्डिंग हॉस्टेलच्या जागेची बेकायदेशीर विक्री केल्याचा मुद्दा सध्या चर्चेत आहे. या प्रकरणावरून केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर गंभीर आरोप होत आहे. आता यावर माझा गोखले कंपनीशी संबंध नाही, कंपनीतून मी दोन हजार चोवीस मध्येच बाहेर पडलो आहे. राजू शेट्टी यांना कोणीतरी चुकीची माहिती दिली आहे. ते नुरा कुस्ती खेळतात तर रवींद्र धंगेकर हे बिळातील उंदीर आहेत, अशा शब्दात मुरलीधर मोहोळ यांनी स्पष्टीकरण दिले. आता राजू शेट्टी यांनी या प्रकरणी गंभीर आरोप केले आहेत. गोखले बिल्डर्सला पंधरा कोटींचं कर्ज अर्ज केल्यानंतर लगेच कसं दिलं, हे कसं शक्य आहे? मोहोळ यांनी हा व्यवहार रद्द करायला हवा, अशी मागणी राजू शेट्टी यांनी केली. पुण्यातील निलेश घायवळ प्रकरण ताजे असतानाच आता केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर अत्यंत गंभीर आरोप करण्यात आले. पुण्यातील जैन बोर्डिंग हाऊस जमीन व्यवहार प्रकरणात मुरलीधर मोहोळ यांचे थेट नाव पुढे आल्याने खळबळ उडाली. शेवटी यावर मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी भाष्य केले. राजू शेट्टी यांनी थेट या प्रकरणात मुरलीधर मोहोळ यांच्यावर आरोप केले आहेत. राज्यात पुढील काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी आणि महायुतीमधील सर्वच पक्षांनी आपापल्या स्तरावर तयारी सुरू केली आहे. तर दुसरीकडे पक्षांतराला देखील वेग आला आहे. अनेक नाराज नेते आपल्या पक्षातून दुसऱ्या पक्षात प्रवेश करत आहे. आतापर्यंत महाविकास आघाडीमधील अनेक दिग्गज नेत्यांनी महायुतीमध्ये प्रवेश केला आहे. मात्र आता महायुतीमधील नेते देखील महायुतीमधीलच एका घटक पक्षातून दुसऱ्या घटक पक्षात पक्ष प्रवेश करताना दिसून येत आहेत.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शिवसेना नेते आणि उद्योग मंत्री उदय सामंत यांनी मित्रपक्षांना धमकी वजा इशाराच दिलाय. आपल्याला महायुती म्हणून निवडणूक लढायची आहे, पण कोणाला खुमखुमी असेल तर आपला धनुष्यबाण कसा चालतो हे देखील दाखवू, असा इशारा सामंत यांनी मित्रपक्षांना दिला होता. दरम्यान उदय सामंतच्या या वक्तव्यावर राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी असे स्थानिक पातळीवर केलेल्या वक्तव्यांना सिरियस घ्यायचे नसते, स्थानिक स्तरावर आपले वर्चस्व दाखवण्याकरिता असे वक्तव्य करावे लागतात, त्याच्यामुळे त्याला इतकं सिरियस घ्यायचं नसतं, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे खासदार प्रफुल्ल पटेल यांनी दिली आहे. धाराशिव जिल्ह्यातील परांडा नगर परिषदेत बोगस मतदार नोंदीचा एक गंभीर आणि खळबळजनक प्रकार समोर आला आहे. एका घराच्या पत्र्यावर तब्बल सदोतीस वेगवेगळ्या जाती धर्माच्या मतदारांची नोंदणी करण्यात आल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे. यामुळे स्थानिक राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. बुलढाणा शहरात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती तणाव वाढत आहे. भाजपा जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी कोणत्या कामाच्या कमिशनमधून कोट्यवधी रुपयांची डिफेंडर कार आणली असा प्रश्न उपस्थित करून खळबळ उडवून दिली होती. संजय गायकवाड यांच्यावर आरोप होताच डिफेंडर कारचा खरा मालक ठेकेदार निलेश ढवळे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी आमदार संजय गायकवाड यांच्यावर जोरदार आरोप केला आहे. त्यांनी म्हटलंय की डिफेंडर कार एका कंत्राटदाराच्या नावावर असून ती कार कोणत्या कामातील कमिशनमुळे गायकवाडांना मिळाली आहे. महाविकास आघाडीमध्ये नवा भिडू नको असे म्हणत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी राज ठाकरे यांच्या महाविकास आघाडीतील घटक पक्ष होण्याबाबत एक प्रकारे विरोध दर्शवला होता. त्यानंतर राज ठाकरे हे महाविकास आघाडीने आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेसह निवडणूक आयोगाला भेटायला गेलेल्या सर्व पक्षीय नेत्यांच्या शिष्टमंडळात होते. त्यामुळे राज ठाकरे महाविकास आघाडीत सहभागी होण्याबाबत शक्यता शक्यता वर्तवण्यात येत आहे. अशातच आता काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी राज ठाकरेंसोबत मोठं विधान केलं आहे. महाविकास आघाडीचे जे नेते आहेत ते राज ठाकरेंबाबत दिल्लीला प्रस्ताव पाठवतील आणि हायकमांडकडून निरोप आल्यानंतर राज ठाकरेंच्या महाविकास आघाडीतील समावेशबाबत निर्णय घेतील असं मोठं विधान नाना पटोले यांनी केलं आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या ठाकरे बंधूंमधील जवळीकतेत वाढ होताना दिसत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यात गेल्या तीन महिन्यापासून सातत्याने भेटीगाठी सुरू असून या कालावधीत दोघांमध्ये सात वेळा भेटी झाल्या आहेत. या घडामोडीमुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये मनसे आणि ठाकरे गट यांच्यात राजकीय युती होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री भरत गोगावले यांनी दोन्ही ठाकरे बंधूंवर खोचक टीका केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.